yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
काँग्रेस नेते राहुल गांधी आज सोलापुरात काय बोलणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीतील राष्ट्रीय नेत्यांची पहिली सभा सोलापुरात घेण्याचा मान राहुल गांधी यांना मिळाला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी आज दुपारी तीन वाजता लक्ष्मी विष्णू मिल कंपाऊंडच्या एक्झिबिशन ग्राउंडवर राहुल गांधी यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. आजच्या सभेत राहुल गांधी काय बोलणार याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. गांधी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरात तब्बल बाराशे पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तीन पोलीस उपायुक्त, सात सहाय्यक पोलीस उपायुक्त, शंभर पोलीस निरीक्षक तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, होमगार्ड, सीआरपीएफचे जवान असा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. केगाव येथील सिंहगड कॉलेजच्या मैदानावर राहुल गांधी यांचे हेलिकॉप्टर तीन वाजता लँड होणार आहे. भाजप विरोधी वातावरण तयार करण्यासाठी आज राहुल गांधी भाजपवर काय तोफ डागणार तसेच मोदी संदर्भात काय बोलणार याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे.
आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आज Solapur शहरात येतात. आपण बघताय, आमची तयारी अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ पन्नास ते साठ हजार लोक या ठिकाणी बसेल अशी आमची व्यवस्था झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आज मोडनिंब तसेच मोहोळमध्ये घेणार जाहीर सभा. भाजपचे मोहोळचे नेते संजय क्षीरसागर आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकोणतीस एप्रिलला सोलापुरातील होम मैदानावर तसेच तीस एप्रिल रोजी माळशिरस येथे जाहीर सभा होणार. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापुरात सी व्हिजिलवर दाखल झाल्या आजवर एकशे बावन्न तक्रारी. सव्वीस एप्रिल रोजी सोलापुरातील एक्झिबिशन ग्राउंडवर होणारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा करण्यात आली रद्द. दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराची रणधुमाळी आज संपणार. Maharashtra तील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या ठिकाणी उद्या होणार दुसऱ्या टप्प्यातील मतदान.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, Honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
पूर्वीच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिले नाही, आम्ही मराठा समाजाला टिकणारे आरक्षण दिले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेस लढवत आहे आजवरच्या निवडणुकीपेक्षा सर्वात कमी जागा, तीनशे पंचवीस ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार उभे. मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, बीआरएस नेत्या के कविता यांना सात मे पर्यंत वाढवण्यात आली पोलीस कोठडी. दलित मुस्लिम फॅक्टर तसेच शेतकऱ्याचा असंतोष भाजपला भोवणार आणि काँग्रेस शिवसेनेच्या फुटीचा कोणाला फायदा तोटा होणार यावर सुरू आहेत मतमतांतरे. आंध्र प्रदेशातील तेलुगू देसम पार्टीचे उमेदवार पी चंद्रशेखर हे यंदाच्या निवडणुकीत ठरले देशातील सर्वात श्रीमंत उमेदवार. प्रतिज्ञापत्रात दाखवली तब्बल पाच हजार सातशे पंच्याऐंशी कोटींची मालमत्ता. आचारसंहितेमुळे अनेक ठिकाणी सरकारी नोकर भरतीला अडथळे. तेवीस जिल्ह्यात तब्बल एक हजारहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती रखडली. बारामती मतदारसंघात अपक्ष उमेदवाराला देण्यात आले तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह, मात्र निवडणूक आयोगाने सुप्रिया सुळे यांचा आक्षेप फेटाळून लावला. बीड लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार पंकजा मुंडे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. इंद्रधनु गृहनिर्माण सोसायटीने धोकादायक लक्ष्मी मिलची चिमणी पाडण्याबाबत महापालिकेकडे मागितली परवानगी. चिमणी पाडून घेण्याबाबत महापालिकेने दिली नोटीस.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
सुनील तटकरे यांनीच शरद पवारांचे घर फोडल्याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आरोप. आमदार बच्चू कडू म्हणाले, पोलीस आणि भाजपने निवडणूक आयोगाचे नियम पायदळी तुडवत आम्हाला ज्या मैदानाची परवानगी दिली ती रद्द करून अमित शहांच्या सभेला परवानगी दिली. लंडन ते लखनौ ठाकरेंची सर्व कागदपत्रे माझ्याकडे, मर्यादा पाळा अन्यथा सर्व बाहेर काढेन, एकनाथ शिंदेंनी दिला इशारा. रत्नागिरीमध्ये लोकांनी तीन वेळा मॅट्रिक फेल विनायक राऊतांना निवडून दिलं आणि डॉक्टरेट मिळवलेल्या निलेशला पाडलं, नारायण राणेंची खंत. कोण पृथ्वीराज चव्हाण, मी माझ्या स्टेटसच्या व्यक्तीसोबत बसतो, प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला फटकारलं.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
शिखर बँक घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह अन्य आरोपींना मिळाली क्लीन चिट. नवनीत राणा म्हणाल्या, रशियाच्या युद्धात आपली मुलं झेंडे घेऊन बाहेर पडली, पाकिस्तानही पंतप्रधान मोदींमुळेच शांत बसलाय. राज ठाकरे मोकळ्या मनाचा माणूस, उद्धव ठाकरेंसारखा खोट्या वृत्तीचा नाही, एकनाथ शिंदेंकडून मनसेबाबत सूचक वक्तव्य. परभणीत उद्धव ठाकरेंची भरपावसात सभा, म्हणाले महादेव जानकरांचं डिपॉझिट जप्त करा. हारकर जीतने वाले को मार्क्स स्टोइनिस कहते हैं. थरारक सामन्यात लखनौने चेन्नईला घरच्या मैदानात हरवलं.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.